राज्याच्या राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. शिंदे गटाच्या विलिनीकरणाची भाजपकडून रणनीती आखली जात असल्याची माहिती समोर येते. vidhansabha अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटातल्या सोळा आमदारांना अपात्र ठरवल्यास भाजपने हा प्लॅन बी तयार ठेवल्याचं सांगितलं जात आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार vidhansabha अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नुकतीच शिवसेनेच्या सोळा आमदार अपात्र प्रकरणाची सुनावणी घेतली. यावेळी ठाकरे आणि शिंदे गटाच्या बाजूने जोरदार युक्तिवाद करण्यात आला. दोन्ही गटाची सविस्तरपणे बाजू ऐकून घेतल्यानंतर येत्या दहा जानेवारीला या संदर्भातील निकाल देण्यात येणार आहे. मात्र या निकालाआधीच भाजपने मोठी रणनीती आखल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिंदे गटाच्या सोळा आमदारांना अपात्र ठरवण्यात आलं किंवा शिंदे गटाचे धनुष्यबाण चिन्ह गोठवलं तर एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या गटाचे आमदार हे भाजपमध्ये विलीन होतील अशी रणनीती भाजपने आखल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. दुसरीकडे vidhansabha अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूने निकाल देऊन ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरवल्यास उद्धव ठाकरे गट सुप्रीम कोर्टात दाद मागू शकतो. कोर्ट यावर काय निर्णय घेईल याकडे देखील भाजपचं लक्ष असेल. सुप्रीम कोर्टाने जर शिंदे यांना अपात्र ठरवलं तर त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागेल. तर अशा परिस्थितीत लोकसभा निवडणुकीसोबत तातडीने विधानसभेच्या निवडणुकी घेण्याची भाजपची इच्छा नाही. त्यामुळे कोर्टाच्या निर्णयाला उशीर झाला तर तो शिंदे गटाच्या पथ्यावर पडेल असं भाजपच्या नेत्यांना वाटतं. दरम्यान मार्चच्या अखेरीस लोकसभा निवडणुकीची घोषणा होईल असा अंदाज आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने जानेवारी किंवा फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत अपात्रतेबाबत निकाल दिला तर शिंदे आणि भाजपची अडचण होऊ शकते. हीच बाब लक्षात घेता भाजपने रणनीती आखल्याची माहिती समोर येते.